नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील पाच पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. निलेश देसले यांची शहादा पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी नियुक्ती. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने पाच पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या आहेत. प्रशासकीय कारणास्तव या पाच पोलीस अधिकाऱ्यांची जिल्ह्यातच इतर ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत पदस्थापनेचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवणदत्त एस यांनी जारी केला आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाची जिल्हांतर्गत पदस्थापना करण्यासाठी कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस दलातील पोलीस अधिकाऱ्यांच्या पदस्थापनेनुसार सर्वानुमते निर्णय घेत प्रशासकीय कारणास्तव बदल्या करण्यात आल्या आहेत. पोलीस मुख्यालयाच्या नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक निलेश रवींद्र देसले यांची शहादा पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी, तर नंदुरबार उपनगरचे पोलीस निरीक्षक अमित कुमार रोहिदास मनेड यांची नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी व नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सुनील भानुदास भाबड यांची नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी, तर नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विवेक सुरेश पाटील यांची जिल्हा पोलीस मुख्यालयातील नियंत्रण कक्षात आणि शहादा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे यांची नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस अधिकारीपदी पदस्थापना देण्यात आली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी पदस्थापनेचा आदेश जारी केला आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.